उपमुख्यमंत्री झाल्यावर एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरचं हास्य कुठं गेलं? देवेंद्र फडणवीस यांनी उलगडला तो पैलू. विधानसभा निवडणुकीत महायुतीला चांगले यश मिळाले आणि निवडणुकीत एकशे बत्तीस जागा भाजपला मिळाल्या, त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री न करणे हे जनतेला आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांना आवडले नसते. त्यामुळे त्यावेळी माध्यमांमध्ये वेगवेगळ्या चर्चा होत होत्या. त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी लगेच सांगितलं की भाजप हाच मोठा पक्ष आहे आणि त्यामुळे भाजपाचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, माझी काही हरकत नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीत सांगितलं. आणि मग एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरील हास्य गेलं कुठे याचेही उत्तर फडणवीस यांनी दिलं आहे. उपमुख्यमंत्री झाल्यावर एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावर हास्य नाही, त्यामुळे ते नाराज आहेत अशा चर्चा सुरू झाल्या. यावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, माझ्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असते, परंतु एकनाथ शिंदे यांचे व्यक्तिमत्व वेगळं आहे. त्यांच्या चेहऱ्यावर कधी हास्य नसते. ते मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांच्या चेहऱ्यावर हास्य नव्हते, परंतु मुख्यमंत्री असल्यामुळे त्यावेळी कोणी तसे म्हटले नाही, परंतु उपमुख्यमंत्री झाल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर हास्य नाही, त्यामुळे ते नाराज आहेत अशा चर्चा होत आहेत, परंतु त्यांचे व्यक्तिमत्वच तसे आहे असंही फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
साधारणपणे शिंदे साहेबांना त्या ठिकाणी ते मुख्यमंत्री होतील असं वाटत होतं आणि ते साहजिक होतं, कारण ते मुख्यमंत्री होते, आमचं कोएलिशनचं सरकार होतं आणि मला देखील अशी कुठली कल्पना नव्हती की मी मुख्यमंत्री होईल वगैरे. परंतु जनतेने मॅन्डेटच असा दिला की एकशे बत्तीस जागा भाजपच्या आल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री न करणं हे जनतेलाही आणि पक्षातल्या कार्यकर्त्यांनाही त्या ठिकाणी मला असं वाटतं आवडलं नसतं. आणि म्हणून आमच्या जे काही वरिष्ठ नेतृत्व आहे त्यांनी शिंदे साहेबांची चर्चा केली आणि ठीक आहे, बरेच दिवस काय काय माध्यमात चाललं, पण मी तुम्हाला सांगतो की शिंदे साहेबांनी एका मिनिटात सांगितलं की मला हे समजतं आहे की भारतीय जनता पक्षच मोठा पक्ष आहे आणि त्याचाच मुख्यमंत्री झाला पाहिजे, त्याच्यामुळे माझी काही हरकत नाही आहे. त्यामुळे त्या संदर्भात माध्यमांमध्ये काय झालं की आम्ही असं ठरवलं सगळ्या चर्चा करून सरकार तयार करू आणि त्यामुळे त्याला थोडा काल कालावधी लागला. त्या कालावधीमध्ये कधी शिंदे साहेब नाराज, कधी अजितदादा नाराज, कधी कोणी नाराज. आता माध्यमांनाही दोष देता येत नाही, त्यांना चोवीस तास चालवायचं आहे, त्याच्यामुळे बातमी मिळाली तर ठीक, नाही मिळाली तर बनवावी पण लागते. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या जे काही म्हणजे कधी कधी आम्ही लोक बातम्या तयार करतो, तर त्याच्यामुळे ते आपल्या बातम्या तयार झाल्या.
देता
पण मला असं वाटत नाही की फार काही म्हणजे त्याच्यामध्ये अटी शर्ती टाकल्या, आडेबडे घेतले. शिंदे साहेबांनी ते तात्काळ स्वीकारलं.
नाही, पण दिसताना परसेप्शन असं झालं की उद्या सांगेन, उद्या सकाळी सांगेन, उद्या दुपारी सांगेन. आणि अजितदादांवर मात्र तुमचा प्रभाव खूप होता. ते म्हणाले की यांचं काय असो ते असो, मी मात्र शपथ घेणार.
नाही, शिंदे साहेबांसमोरही प्रश्न तोच होता की मुख्यमंत्री होतो, उपमुख्यमंत्री व्हावं की नाही, असा प्रश्न त्यांच्यासमोर होता. पण मी त्यांना माझा अनुभव सांगितला, सांगितलं की तुम्हाला एक पक्ष चालवायचा, पक्ष चालवायचा असेल आणि तुमचा पक्ष असा आहे, माझ्या पक्षामध्ये तर अनेक नेते आहेत, एक मोठं संघटन आहे, दिल्लीला आमचे सगळे नेते मंडळी आहेत, राष्ट्रीय नेते आहेत, त्या पण तुमचा पक्ष हा तुमच्या एका खांबावर उभा असलेला पक्ष आहे. नवीन तुलनेनं, कारण विभाजन झाल्यानंतर तुलनेनं चांगलं यश मिळालेला तुमचा पक्ष आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही बाहेर राहून हे चालवणं कठीण जाईल, त्यामुळे तुम्ही सरकारमध्ये आलं पाहिजे, ते त्यांनी मान्य केलं. आता काय असतं बघा, जसं तुम्ही म्हणाल माझ्या चेहऱ्यावर हास्य नेहमीच असतं, हे फार क्वचित असं असतं, तसं त्यांच्या चेहऱ्यावर फार कधी हास्य नसतं तुम्ही जर बघितलं असेल. पण ते मुख्यमंत्री होते तेव्हाही तसाच चेहरा होता, तर कोणी इंटरप्रिटेशन केलं नाही. आणि उपमुख्यमंत्री झाल्यावर तसा चेहरा पाहिल्यावर बघा हसतच नाहीत, हे नाराजच आहेत, असं इंटरप्रिटेशन झालं. त्यामुळे हे जे काही व्यक्तिमत्वाचं इंटरप्रिटेशन होतं हे तो काळ, ती परिस्थिती अनुसार होतं, तसं ते झालं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.